तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालता.
मग ती खबर तुझ्यापर्यंत पण पोचली का आता?
काय आता अख्ख्या गावात झालंय, शिवभाऊचा ऍक्सिडेंट झाला, शिवभाऊचा ऍक्सिडेंट झाला.
बरोबर आहे. एक दिवस तुम्ही असं ऍक्सिडेंट झालाय झालाय म्हणून मला एक दिवस मारूनच टाकणार सगळेजण. अरे किती जणांनी म्हणायचं जिथे येतंय शिवभाऊ तुमचा ऍक्सिडेंट झालाय का, शिवभाऊ तुमचा ऍक्सिडेंट झालाय का. आता पण पन्नास एक शंभर लोक असं भेटून गेली येऊन. ते काय झालं, आपल्या पोरांनी गाडी नेलती रे, त्याच्यामुळं टायर फुटला आणि गाडीचा ऍक्सिडेंट झाला. झाला ऍक्सिडेंट त्यांचा, नाव येतंय माझं.
गाडी
सच्या ह्या कोणी शेजारी तुझ्या?
माझी मैत्रीण आहे.
मैत्रीण आहे?
हो.
लका ती वैष्णवी तिकडे तुझ्या आठवणीने झुरत चालली आणि तू इकडे मजा मारतो रे.
ड्रायव्हर कुठल्या?
बारका वाटतोय की.
वा?
बारका वाटतोय.
हा मला तसंच वाटतं. तुझं अठरा वर्ष पूर्ण आहे का?
हा पूर्ण.
लायसन बिसन आहे का?
लायसन नाही आलं.
<laughs> मग काय ड्रायव्हिंग करणार रे तू?
करतो राव.
ओम शांती शांती. चला. सच्या
काय सगळी इकडं तिकडं टाकते, लागते डबडे डुबडे कशाला तरी.
काय करतो रे बाळा?
काय नाही, गाडी पुसत होतो.
अरे मी तुला सांगितलं गाडी पुसायला.
नाही पुसावं म्हणलं आता काम करायला.
अरे ऊन आहे एवढं, त्या उन्हात तू गाडी पुसतोय का?
आता काम करायचं म्हणलं तेवढं.
ना तुला कामाची गरज दिसते बरं का. एक मिनिट बघा भाऊ, मी काय म्हणतो, त्याला कामाची गरज आहे, ठेवायचं का?
मी गाडी लावतो थांब इथं.
तरी म्हणलं हिचे पाऊल गॅरेजकडे कसं काय येत होते. कधी गोव्याला जायचंय, कधी महाबळेश्वरला जायचंय, कधीतरी यांची गाडी बंद पडती. खूप चक्र झालं त्या मॅडमच्या गॅरेज वरती. हा तेव्हापासून चालू आहे का तुमचं?
हो.
बर सच्या पोरांचं काय चाललंय काय माहिती. तू काय करतो इथं?
काय नाही तेच स्टडी करत होते.
बरं. हां, सगळ्यात महत्त्वाचं एक गुड न्यूज आहे सकाळ सकाळ.
गुड न्यूज काय?
येस. गुड न्यूज अशी आहे की अं, श्रींच्या पप्पाचं काल माझं बोलणं झालं आणि अं, त्यांनी पण आपल्या सगळ्या गोष्टींना होकार दिलेला आहे. तुमच्या मॅडमचा लग्नाचा विषय अतिशय सुंदर रीतीने मार्गी लागलेला आहे आणि तिच्या दोघांची स्त्रीची आई आणि वडील दोघंही आपल्याकडे आज येत आहेत भेटायला आज.
अ, आज अ, श्- श्री काय बोलला?